शांत बस. पिल्लू इकडे. समोर आमचे ब्रश काढ.
शुभ सकाळ, सुप्रभात, सुप्रभात. Like done, thank you. कोण आहे आता ब्ल्यू द्यायला सांगा दादा. ब्ल्यू द्यायला कोण आहे? कोणतरी आहे का? बोल. काय झालं? काय? देत नाही काय, नको द्यायला, काय द्यायचं नाही. देण्यासारखं काहीच नाही पिल्लू. बरं का? काय नाही.
मम्मा बोल बोल, मम्मा पुढचं बोल. बोल बापू. का वडू नको पिलू, काहीच वडू नको. वडावडी अजिबात करायची नाही. नाही वडावडी करायची. गुड मॉर्निंग प्रताप दादा, संदीप दादा गुड मॉर्निंग. शुभ सकाळ मयुरीताई नमस्कार. Like done, thank you Sandeep दादा. प्रताप दादा नमस्कार. नमस्कार प्रताप दादा. गेलात का मुंबईला, पोचलात का? तर लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. संदीप दादा thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. हो का, पोचलात का? बरं बरं. चहा नाश्ता झाला का ताई? नाही. काल पण भरपूर पाऊस झाला ना, थंड थंड वातावरण. आता काय माहित किती गरम होते. नाही का? पोचलं नाहीत प्रताप दादा मुंबईला? मुंबईला नाही पोचलात का?
उठ पिलू, उठ ए, उठ इथून. उठ. प्रताप दादा कुठे गेले? कुठे गेले? आहेत आहेत. रात्रीची रात्रीची करा काय? सॉरी, काय म्हणलात प्रताप दादा? प्रताप दादा नमस्कार. दादा काय करणार? प्रताप दादा काय करणार? काय लाईक रात्रीची झोप पूर्ण करणार. ओके. राजू दादा नमस्कार. बरं प्रताप दादा. राजू दादा नमस्कार. लाईक डन केला आहे, thank you Raju दादा. झालं का चहा नाश्ता? प्रताप दादा, राजू दादा, संदीप दादा, चहा नाश्ता झाला का तुमचा? अय्यो, तिथला पिवळा आंबा पाडला रे पाडला. कुठं वरती होता की आंबा पिवळा तो. बरं प्रताप दादा नमस्कार नमस्कार. जयेश नमस्कार. चहा नाही ताई, नाश्ता झाला माझा. हो का? चहा नाही झाला, नाश्ता झाला का? बरं बरं. सगळे पाणी होत रे, पावसाचं पाणी आहे. पियत तर नाहीत वाटतं आता का त्यांना पावस पाण्याची गरज नाही पक्ष्यांना. तरी दुसरा पाणी मिळत. उठ.
ओके. किती वाजता पोचलात प्रताप दादा मुंबईला रात्री? चहा नाही घेत मी. हो का, बरं बरं. पाणी घे, पाणी घे संभवतो बरं का. Good morning. सुप्रभात, सुप्रभात अभिमन्यू दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मयुरीताई नमस्कार. नमस्कार राजादा. प्रताप दादा कोणे गावाला गेले? चिपळूणलाच आहे का प्रताप दादा अजून? अजून चिपळूणमध्येच आहे का? हो का? म्हणजे गेलात नाही का तुम्ही मुंबईला अजून? बरं प्रताप दादा. 3 दिवस बाहेर होतो. ओके. संदीप दादा, उन्हाच्या अगोदर जावा, शेतातले कामं करा उन्हाच्या अगोदर. जास्त ऊन झाला की मग त्रास होतो बरं का. प्रताप दादा काळजी घ्या. हा ना, ड्रायव्हिंग करून करून माणूस वैतागतो परत. दररोज दररोज ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग. दररोजचं काय वाटत नाही, पण सतत तुम्ही ड्रायव्हिंगच करत असता ना.
आज टॉनिक लावणार आहे. हो काय? काय बोललात प्रताप दादा? म्हणजे काय? नमस्कार सुनील दादा, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग सुनील दादा. शुभ सकाळ. झालं का सुनील दादा तुमचा चहा नाश्ता वगैरे?
तू शांत बस, तू नको दूध हलवायचं नाही भिजू दे. बरं काय? त्याला नको भिजवू. तो मिरच्या घे ना हातात. पिल्लू इकडे इकडे. हो झाले हो का? बरं. आज दोन रेड रेड होईल आईच्या हातात दे. हो का? Like done. Thank you Abhimanyu दादा. तुम्ही चहा नाश्ता केला का ताई? नाही संजय सुनील दादा, अजून करायचा आहे. खूप छान दादा. आई हातात जेवण. आपले प्रताप दादा आले. मयुरीताई जय शिवराय. जय शिवराय प्रताप दादा. हो दादा. 3 नंबर लाईक डन. ताई शुभ सकाळ. शुभ सकाळ प्रताप दादा. तुमचा झाला का चहा नाश्ता प्रताप दादा? या सगळ्यांनी सब्जाचं पाणी प्यायला, सब्जाचं पाणी, कारण की ना उष्णता वाढली ना खूप, त्यामुळं दररोज सकाळी सब्जाचं पाणी पिते बरं का. गोळ्याने उष्णता वाढली होती सगळे. सब्जाचं पाणी प्यायला लागल्यापासून लय बरं वाटतंय जरा थंड थंड. चहा झाला सर्वांचा. तुमचा झाला का प्रताप दादा? हो झालं आहे ताई. ओके. लाईव्हला लाईक करा प्लीज. पिल्लू. पाटील दादा जय शिवराय. जय शिवराय बोलताय प्रताप दादा.
ते हॅलो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. Good morning, good morning, good morning. काय झालं? काय झालं? ओ ये ये. सकाळ सकाळ बघा पिल्लूचं खाणं चालू असतं अगोदर, पिल्लूची तयारी. आवरतो ताई, कामावर जायचं आहे. ओके ओके, आवरा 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 तुमचं. पिल्लूची माझ्या सकाळ सकाळ मस्ती चालू आहे बघा. अशी पहिली पिल्लूची पोटपूजा करायला लागते. सकाळ उठल्यावर झाडू वगैरे सगळं. हा नाही काय पाऊस पडला तर बघ वाटतंय वातावरण बघा. पाऊस पडलाय ना सकाळ सकाळ, कसं बघा सगळं कसं वाटतं इथं. समोरच आहे बेडरूमच्या समोर इथं झाड आहे ह्या पेरूचा बिल्डिंगच्या समोर, ह्याच्या समोर. नमस्कार ताई. नमस्कार केदार दादा, तुम्ही कुठे होतात? मी रात्रीच आठवण काढली होती तुमची. तुम्हाला उचकी वगैरे लागली का केदार दादा? मी तुमची आठवण काढलेली माहीत आहे का? तर गुड मॉर्निंग केदार दादा, झालं का चहा नाश्ता तुमचा? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
कसले चिमणे कसे. 7:30. सात. काय झाले ताई, आज 2 वर्ष झाले आलात नाही तुम्ही लाईव्हवर माझ्या. म्हटलं केदार काय आले लाईव्हवर. ए चल. चला तर बाय बाय, सगळ्यांना भेटू परत.